वो साइकिल के दो पहिया हैं, एक पहिया आदमी, एक पहिया औरत। एक अगर पहिया भारी रहे, साइकिल चलती नहीं। एमएडीसी आपके साथ हमेशा से है और रहेगा।
नमस्कार, मी हर्षदा ठाकरे, खापरी येथील रहिवासी आहे आणि एमएडीसीच्या madam, director madam Shri Pande madam यांनी आम्हाला हा मशीन वाटप केलेला आहे. ते माझ्या कामामध्ये चांगला भर मिळेल या मशीन वाटपाचा, म्हणून मी त्यांना धन्यवाद करते.